हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. <clears throat> या लाईव्हला पटाक पटा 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 पटा, चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? या लवकर लवकर, लाईव्ह चालू केला आपण. यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. चला लवकर. हाय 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 दादा, हाय. जेवण झालं का ताई? हो हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चला लवकर लवकर, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हो, झालं जेवण. काय खाल्लं तुम्ही सगळ्यांनी आज? चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा. लाईक केल्याबद्दल thank you. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? कसे तुम्ही सर्वजण यूट्यूब फॅमिली? या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. या जेवण करायला ताई, लाईक डन करा. हो दादा, घ्या जेवण करून. आमचं जेवण झालंय. लाईक डन केल्याबद्दल thank you. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईव्हला या सर्वांनी आणि लाईक करा. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली? जेवण झालंय का सांगा कमेंट करून. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. मराठीत कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. चला लवकर लवकर. जेवण झालं का तुमचं भावांनो बहिणींनो? नक्कीच कमेंट करून सांगा जेवण झालंय का? काय झालं तुला?
पोट दुखायला वाटतं.
जेवण चालू आहे. हो का? जेवण करून घ्या मग अगोदर. जेवण करा अगोदर. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईक केल्याबद्दल thank you. ती मांजर गप्प करा. हो, गप्प बसली आता ती. जेवण झालं का सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी मराठीत कमेंट करायची. जेवण झालं का सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली, कमेंट करून सांगा जेवण झालं का? लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा, कारण मला पण समजलं पाहिजे की माझा लाईव्ह पण कुठपर्यंत पोहोचतोय. लाईक डन करा. हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. तुमचं जेवण झालं का? हो, आमचं जेवण झालं. जय भीम सर्वांना, नमस्कार. या लाईव्हला. भीमाशंकर पुणे. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. Like done, thank you like केल्याबद्दल. लाईक करा.
तिचं नेट चाललंय.
चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघ.
काय आहे ते?
पृथ्वी. मला हे लय आवडते.
हॅलो हॅलो हॅलो, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ससाने कुठे गेले?
लाईव्हला लाईक करा, मराठीमध्ये कमेंट करा, मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी.
नाही तर लाईव्हचं नोटिफिकेशन नसेल जात. या लाईव्ह वरती आहे अर्चना.
भागवत शिंदे दादा स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
काय लावल्याची म्हणतोय भाषा, काय लावलं?
भागवत दादा तुम्ही जरा नीट कमेंट करा, मला काही समजले नाही. व्यवस्थित कमेंट करा, मग मी तुम्हाला रिप्लाय देईन. चला, लाईक केल्याबद्दल thank you. 6 नंबरला लाईक केलं तुम्ही भागवत दादा, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. लाईक केल्याबद्दल thank you. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. काय मग बाकी काय चाललंय? ऊन आहे का तिकडं? लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. जय भीम, जय भीम, जय भीम तुम्हाला पण. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. बीड, thank you दादा, बीडहून लाईव्ह बघताय, thank you सांगितल्याबद्दल. बाकीच्यांनी लाईक डन करा लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण कोण बडबड करीत होतं? काय लावायची म्हणीत होतं? कोण होतं ते? भैया होता का दीदी? Thank you. काय माहिती नाही मला. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मेहकर तुमच्या गावापाशी आहे. हाय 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 तुम्हाला पण. मेहकर कोणचं गाव आहे? स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. तुम्ही कुठले आहेत? आम्ही जालन्याचे आहेत. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह? नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हला लाईक करा.
लाईव्ह चालू आहे आपला आता.
पौर्णिमा ससाने 8 नंबर लाईक डन ताई साहेब. Thank you like done केल्याबद्दल. सिंदखेड राजा.
हा, सिंदखेड राजा माहिती आहे.
हो.
सिंदखेड राजा, देवळगाव राजा.
स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचंच. लाईक करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला खूप दिवस झाला लाईव्ह बंद होता. गावाला गेलो होतो तर आम्ही, त्यासाठी टाईम मिळाला नाही. म्हणलं चला लाईव्ह चालू करून बघू आपली यूट्यूब फॅमिली येते का. जालन्याच्या पुढे हो का? काय मला मी काय त्या साईडला गेले नाही. ते तुम्ही जे नाव घेतलं सिंदखेडचं असेल तिकडं.
जवळ आहे सिंदखेड राजा.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. चला बाकीच्यांनी लाईक डन करा. या लवकर लवकर लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा.
कमेंट दिसा ना का तुला ससा साहेबांनी केलेली?
कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी.
आलो मी आलो. ससाने दादा, स्वागत आहे लाईव्हला. मला तुमची कमेंट दिसली नाही. हाय ताई साहेब. हाय हाय तुम्हाला पण दादा. कधी आले होते का? नाही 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 आणि मी त्या साईडला नाही आले. 9 नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you Sasane दादा. लाईक डन करा बरं का नवीन असताना तर पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं मध्ये.
नेट कसं काय चालायला लागलंय त्यांचं काय माहित, बघू दे.
हाय ताई साहेब बीडवरून. ओ thank you. बीडून लाईव्ह बघताय, स्वागत आहे तुमचं. जय हिंद, जय महाराष्ट्र ताई. Like done. Kamble दादा, स्वागत आहे लाईव्हला. जेवण झालं का कांबळे दादा? चला लवकर लवकर बाकीच्यांनी लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. आपला बरेच दिवस लाईव्ह घ्यायला वेळ मिळाला नाही, गावी होतो आम्ही आणि गावाहून आल्याच्या नंतर पण पाहुणे रावणे घरी येत होते, त्यासाठी लाईव्ह घेतला नाही. येते का त्यासाठी लाईव्ह चालू केलाय. लवकर लवकर लाईक हे करा, कमेंट करा. आत्ता जेवण झालं ताई. हो का कांबळे दादाचं आत्ता जेवण झालंय. ससाने दादा जय भीम. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील आणि तुम्हाला आपला लाईव्ह पटकन नोटिफिकेशन येत राहील. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. 4 like done. चला लवकर लवकर लाईक डन करा. कोणी वाईट आणि फालतू कमेंट करू नका. आपली छोटी ताई आहे असं समजून. हो बरोबर आहे ससाने दादांचं. सगळ्यांनी छान छान कमेंट करायचे आहेत, कारण खूप दिवसाच्या नंतर आपला लाईव्ह चालू झालाय. आता इथून पुढं रोज टायमावरच लाईव्ह घेणार आहे मी. गावाला पण होतो. जय भीम कांबळे, कांबळे फौजी साहेब. कांबळे दादा खूप दिवसांनी लाईव्हला आलेत, गेले वाटत ते. चला बाकीच्यांनी या लवकर लवकर. आमचे दाजी कुठे गेले? बाहेर गेलेत ते. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. काय म्हणता बाकी, काय चाललंय मग? ऊन आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा. आणि ऊन असेल तर काळजी घ्या सगळ्यांनी, कारण खूप ऊन. हाय ताई, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हला. दीपाली ताई, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कुठे हरवल्या होत्या ताई एवढे दिवस? आहे इथंच आहे, कुठं हरवू, गावाला होते एवढे दिवस. दीपाली ताई नमस्कार हो. गावाला होते एवढे दिवस आणि मग गावाकडून आल्याच्या नंतर पण घरी पाहुणे आले होते, म्हणून म्हणलं चला आता पाहुण्यांसमोर कुठं लाईव्ह घ्यायचं आहे आणि पाहुणे आले की काम पण असते ना, त्यासाठी मी लाईव्ह घेतला नाही. म्हणलं चला आता लाईव्हला येऊन बघू आपण, आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते. बरोबर आहे ससाने पाटील.
लाईव्हला लाईक करा. दीपाली ताई, लाईक डन करा. हो, लाईक डन करा सगळ्यांनी पटापट. का असं सनी दादा? दीपाली ताई, जेवण झालं का? बाकी सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय पटापट. मग बाकी काय चाललंय बरं? डर के आगे जीत है. 13 number like done. Thank you like done केल्याबद्दल.
तुम्हाला ना नेट आलंय आणि कॉल लावायचा आलाय. तर मावला फोन लावायचा बघू का?
बघ लावून.
सांग नंबर.
स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. आधी मला लावून बघ, दाखव. अगं.
तुला नाही, मी पप्पाला लावून बघितलंय. मावचा नंबर.
लागला होता का?
पप्पाचा नंबर टाक. हे बघ लावलेला.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हे पृथ्वी, पृथ्वी.
बोलो जुबा केसरी. Like done. 14 number like done केल्याबद्दल thank you. हो, झालं जेवण.
पाठ आहे तुला?
तुमचं झालं का जेवण ताई? हो, माझं जेवण झालंय.
मावचा नंबर पाठ आहे. हा, मग कशी लावायलीस?
हे लावून पाय ना आधी.
आणि इकडे मी लावते, कुणाला बी लावायली.
अगं, ते वरचा वरचा हे.
ते तुझा नाही आहे, पप्पाचा आहे ते.
हा.
माझ्या चप्पल का
नको, तुला नको ना.
चला लवकर. आईची आईची.
इकडे बघ.
लाईक लाईक केलं ताई. बरं, thank you.
अगं बघ.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल सगळ्यांना thank you आणि खूप छान असं सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल thank you. पप्पा.
तिकडे दाजीने केलंय ग.
कोणाला गेला? कोण बोललं तुला?
नाही बाई, मजाक करायले.
काही बी बोलू नको.
त्याला नंबर बी माहिती नाही.
काय? थांब बाबा जरा. स्वागत आहे, स्वागत आहे.
बंद करीन.
एक घंटा झालं की.
म्हणजे 20.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक डन करा पटापट, लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला
ही स्टोरी मी दाजींना बघितली.
आवाज चाललाय.
असे कर म्हणले तुला केस.